या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूर शहर पोलीस दलाच्या भरती प्रक्रिया ये येणाऱ्या अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून चौदा दोन दोन हजार सव्वीसपर्यंत चार दिवस पेपर व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड एक्झामिनेशन होणार आहे. हे मैदानी चाचणीच्या दरम्यान दररोज अंदाजा एक हजार एक हजार शंभर आणि अकराशे त्र्याहत्तर अशा ती चारही दिवसला वेगळं वेगळं संख्याने आम्ही उमेदवार बोलवलेले आहेत. सर्व उमेदवारांना विनंती आहे, हे प्रक्रिया पूर्णपणे ट्रान्सपरंटली पूर्ण सी सी टी व्हीच्या निगराणीत वरिष्ठ अधिकारी यांच्या सुपरविजनला होणार आहे. कुठल्याही प्रकारच्या बलीला आश्वासनला आपण बळी ना पडता मेरिट बेसिसवर हे पूर्ण प्रक्रिया होईल आणि कुठल्याही प्रकारच्या स्टिरॉइड्स किंवा इतर माल प्रॅक्टिसेसचा वापर करण्याचा उद्देश टाळावे. असा कोणी काय केलं आढळून आलं तर ते टपलावर गुन्हे दाखल होऊन ह्या पोलीस भरती नाही इतर भर कुठल्याही प्रकारच्या शासकीय भरती आपण अटेंड करू शकत नाही अशा परिस्थिती निर्माण होईल. आणि यावर्षी विशेष एक सूचना आहे, शंभर मीटर धावण्यासाठी जे काही उमेदवार स्पाइक्स शूज वापरतात ते पण यावर्षी अलाउड नाही आहे. जे नॉर्मल स्पोर्ट्स शूज आहे तेच वापरायची, ते एक मुद्दा आपण काळजी घ्यावे. सर्व उमेदवारांना आपलं सक्सेससाठी शुभेच्छा आणि इथं पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंटली होईल.